30 ऑगस्टला आमची फिल्म येणार आहे आहो विक्रमार्का, पक्का बघा. ह्याचं गाणं अर्चना एन्जॉय करा. जय महाराष्ट्र.
छत्रपतींच्या देशात महिलांचा सन्मान फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
या पद्धतीनं बदलापूरच्या आदर्श विद्या मंदिरामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि त्याच्या विरुद्ध जो जनप्रक्षोभ बदलापूरच्या जनतेमध्ये निर्माण झालेला आहे तो प्रातिनिधिक एक दर्शवतोय की महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीनं लयास गेलेली आहे. मी स्वतः कोकण शिक्षक मतदारसंघाचा आमदार म्हणून कार्यरत असताना आदर्श विद्यालयाला अनेक वेळेला भेट दिलेली आहे. त्या ठिकाणची असणारी प्रचंड विद्यार्थी संख्या आणि एकंदर हे बघता अशा पद्धतीचा प्रकार जो झालेला आहे, कुठेतरी मिसमॅनेजमेंटचा लॅक्युना त्याच्यामध्ये दिसून येतो. मुलींना टॉयलेटकडे नेण्यासाठी त्या ठिकाणी पुरुषाची नियुक्ती होते, हाच मुळात चुकीचा आहे. कटाक्षानं या कामगिरीसाठी महिलांचीच नियुक्ती असली पाहिजे. आणि हे सारं होत असताना 13 तारखेला हा प्रकार घडला आणि तदनंतर साधारण 17-18 तारखेपर्यंत तो दडपण्याचा प्रयत्न झाला. हे अतिशय वाईट आहे. शाळा कुठल्या मॅनेजमेंटची आहे, कोणत्या संस्थेचे पदाधिकारी आहेत हे महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं शाळेतले विद्यार्थिनी विद्यार्थी सुरक्षित असले पाहिजेत. त्यांच्यासोबत अशा पद्धतीचा प्रकार घडल्यानंतर खरं तर शाळेच्या मॅनेजमेंटनं स्वतःहून त्याची दखल घेत त्या नराधमाला योग्य तो धडा शिकवायला हवा होता. त्या ठिकाणी व्यवस्थेमध्ये कमी पडलेल्या मुख्याध्यापिका आणि त्यांच्या सगळ्या HODना त्या ठिकाणी टर्मिनेट करायला हवं होतं आणि स्वतः पोलिसामध्ये या ठिकाणी या प्रकार दाखल करणं गरजेचं होतं. पण कुठेतरी एक मिथ्या विचार हा आहे की आपली बदनामी होईल, शाळेची बदनामी होईल, माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं स्पष्ट मत आहे. अशा प्रकारचा इन्सिडंट झाल्यानंतर जो कुणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्या नराधमाला पहिल्यांदा त्याच्यावर ॲक्शन होणं गरजेचं आहे. ज्या मुलींना किंवा ज्या पालकांना हा सारा नरक यातना भोगण्याची वेळ आली त्यांना आपण कसं रिलॅक्सेशन देऊ शकू, कशी मदत करू शकू, हा दृष्टिकोन शाळा व्यवस्थापकानं घेणं गरजेचं आहे. आणि पोलिसांनी दुर्दैवानं त्या ठिकाणी आपण बघतोय की बदलापूर पोलीस स्टेशनच्या सिनियर PI ह्या महिला होत्या.
आणि एक महिला सिनियर PI असतानाही 12-12 तास जर पालकांना या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यासाठी ताटकळवलं जात असेल, 2-3 दिवस हा गुन्हा दडवण्याचा प्रयत्न होत असेल, तर त्याच्यापेक्षा दुर्दैवी आणखी कुठलीही बाब असू शकत नाही. आमची स्पष्ट मागणी आहे, या नराधमाचा खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे, त्याला फाशीची सजा होईल अशा पद्धतीची कलमं लावली गेली पाहिजेत आणि त्याच्यावर तातडीनं कारवाई केली गेली पाहिजे. जो चालढकलपणा गुन्हा नोंदवण्यामध्ये झाला तशा पद्धतीचं कामकाज, तशा पद्धती तशी परिस्थिती या गुन्ह्याच्या न्यायालयीन बाबीमध्ये होऊ नये. आणि खऱ्या अर्थानं या साऱ्याचा आपण जर विचार केला तर काल अकोल्यामध्ये प्रकार उघडकीला आलेला आहे, लातूरमध्ये आलेला आहे, नाशिकला आलेला आहे. सारं का होतं तर कुठंतरी गुन्हेगारांना या ठिकाणी कव्हर दिलं जातंय, संरक्षण दिलं जातंय, अशा पद्धतीची भावना या गुन्हेगारांमध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून त्याच्यातून हे प्रकार वाढीला लागलेले आहेत. एका बाजूला राज्यामधल्या कोट्यावधी बहिणींना माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपयाचं वाटप करण्याचा जल्लोष चालू असताना दुसऱ्या बाजूला मात्र आपल्या ह्या बहिणी, त्यांच्या मुली सुरक्षित राहतील याच्या बाबतीत काळजी सरकार घेत नाहीये. दुर्दैवी आहे. या घडल्या प्रकाराचा महाविकास आघाडीच्या वतीनं, समस्त पनवेलकरांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि या नराधमाला फाशीची शिक्षा होण्याच्या दृष्टीनं शासनानं निदान जे काही शासनाची हलगर्जी झाली, पोलिसांनी हा प्रकार दडवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर शासनाची प्रतिमा सुधारायची असेल तर ह्या नराधमांना फाशी होण्याच्या दिशेनं न्यायालयीन प्रक्रिया तातडीनं राबवली पाहिजे, गंभीरपणे राबवली पाहिजे आणि तातडीनं त्याचा निर्णयही महाराष्ट्र शासनानं मिळवून घेतला पाहिजे, त्याच्यावर अंमल केला पाहिजे. तरच आपल्याला कायद्याची बूज आहे, बहिणींच्या आणि आपल्या भाच्यांची बूज आहे असं आपण म्हणू शकू. त्या दृष्टीनं कामकाज झालं पाहिजे ही आमची मागणी आहे.
आज महाराष्ट्रावर हे एवढे गुन्हे चालू आहेत आणि आता एकाच दिवशी जवळजवळ 4-5 ठिकाणी लहान मुलींवर जो अत्याचार होतोय, असे महाराष्ट्रावर कितीतरी अत्याचार झाले, याच्यावर सरकारने सुद्धा डोळे झाकपणा केलेले आहे. त्यांना फक्त त्यांची इलेक्शनची पडलेली आहे, पण जनतेचं काही पडलेलं नाही. आता लाडकी बहीण काढली, हे बहिणीची ही मुलं कोणाची आहे, लहान मुलं आहे, ही पण बहीणच आहे. तर ह्याचा विचार सरकार करत नाही, सरकारला माहिती आहे. काल तिथे मंत्री संत्री येऊन गेले, पण निर्णय काय, निर्णय घेत नाही. म्हणून अशा नराधमांना फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे. ही आमच्या सर्व जनतेची इच्छा आहे की सरकारने कठोर कारवाई करावी, नाहीतर त्या पाय उतार व्हावं. ही सगळी.
ह्या केसमध्ये जेव्हा त्या आई वडील ज्या पोलीस स्टेशनला गेले तेव्हा त्यांना बराच वेळ त्याच्यासाठी गुन्हा दाखल सुद्धा ते लोक करून घेत नव्हते. 12-12 तास त्यांना गुन्हा दाखल करण्यासाठी थांबावं लागलं. अशा जे कोणी अधिकारी असतील त्यांची आमची अशी मागणी आहे की अशा अधिकाऱ्यांना ताबडतोब टर्मिनेट करण्यात यावं, त्यांना सस्पेंड न करता त्यांना टर्मिनेट करण्यात यावं. त्याचबरोबर शाळा प्रशासन जी आहे ही आदर्श महाविद्यालय ही त्या ठिकाणची आदर्श अशी शाळा होती आणि तिचं नाव होतं त्या शाळेचं. पाहिजे तेवढी फी पालक भरून तिथं मुलांना पाठवत असतात, पण असं असताना सुद्धा तिथे त्यांची मुलं सुरक्षित नाही आहेत. खरं तर ज्या छोट्या मुलं शिशु असतात वर्गामध्ये त्यांना टॉयलेट बाथरूमला नेण्यासाठी मावशी या उपलब्ध तिथं असणं गरजेचं असतं आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं जेंट्सच्या हातामध्ये अशा मुलांना देणं हे प्रशासनाची पण चूक आहे, शाळा प्रशासनाची. तर ते जे कोणी दोषी तिथल्या प्रिन्सिपल वगैरे असतील त्यांनाही टर्मिनेट करण्यात यावं, तिथून काढून टाकण्यात यावं. अशा पद्धतीने जर शिक्षा होत गेल्या तरच लोकांच्या मध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण होईल. त्याचबरोबर जो गुन्हेगार आहे त्याला आमच्या सगळ्या महिलांची अशी मागणी आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जर तुमचा इतर तुमचे जे सरकार बदलतं, तुमचं नोटबंदी एका दिवसात एका रात्रीत होते, मग असं असताना तुम्ही जे गुन्हेगार आहे, जो संवेदनशील आमच्या मनाचा विषय आहे, त्याच्यावरती तुम्ही त्या केसेस फास्ट ट्रॅकवर का चालवत नाही आणि त्याचा ताबडतोब निकाल का लावत नाही? आता यशस्वी शिंदेचं सुद्धा होऊन किती दिवस झालेले आहेत, पण त्याच्यावरती पुढे गुन्हेगाराचं काय झालं, त्याच्यावरती काय प्रतिक्रिया गव्हर्नमेंटने दिली, हे कुठलाही आमच्यापर्यंत त्याचा माहिती मिळालेली नाही जनतेला. मग अशा परिस्थितीमध्ये सावित्रीबाई फुलेंनी आम्हाला घराच्या बाहेर काढलं ते कशासाठी? आम्ही स्वतंत्रपणे जगावं यासाठी, की असं आम्ही या नराधमांच्या हवाली व्हावं यासाठी आम्हाला सावित्रीबाई फुलेंनी सुशिक्षित केलं का? आम्हाला समाजामध्ये उभं करण्यासाठी त्यांनी याच्यासाठी केलेलं आहे का? तर गव्हर्नमेंटनी याचा, सरकारने याचा विचार करावा. आणि जर त्या आपण सरकारला मायबाप बोलतो, मायबाप जर आपल्या मुलांची जर काळजी घेत नसेल, मायबाप जर आपल्या मुलांना संरक्षण देण्यास सुरक्षित सक्षम नसेल, तर अशा सरकारने पाय उतार व्हावं, त्यांनी राजीनामा द्यावा. केवळ गृहराज्यमंत्र्यांनीच नाही तर केंद्रातल्या गृहमंत्र्यांनी पण राजीनामा द्यावा, असं मी सगळ्या महिलांच्या वतीने आपल्याकडे याची मागणी करते.